नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबुराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा नवी भरारी ही सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग दुसरा. तो माणूस आकाशाकडे तोंड करून पडला होता व त्याचा एकच पाय वाटेवर आडवा झाला होता. त्याच्या दोन्ही भुवयांमध्ये किंचितवर एक रक्ताने माखलेलं वर्तुळाकार छिद्र होतं. तो तरुण होता. त्याचं वय अदमासे 25 वर्ष असावे. त्यानं आपल्या कपड्यांवर जो रेनकोट चढवला होता तो नवीनच होता. काही क्षण मोहन काहीच बोलला नाही. नंतर त्याच्या तोंडावाटे आश्चर्योद्गार निघाला. त्यानं थरथरत्या हातानं आपली सिगरेट केस खिशातून काढली आणि मग चंद्रवदनला सिगरेट देऊन स्वतःही घेतली. अरे देवा, तू बाहेर होतास तेव्हा तुला पिस्तुलाचा आवाज ऐकू आला होता काय? चंद्रवदनाने विचारलं. नाही, तू घरात शिरला आणि मी बाहेर उभा राहिलो होतो. तेव्हापासून तुझ्यावर गोळीबार होईपर्यंत सर्व शांतच होतं, मोहन म्हणाला. आपण आता इथे थांबवून फायदा होणार नाही. आपण जितक्या लवकर ही गोष्ट पोलिसांच्या कानावर घालू तितकं बरं. आणि इथे आपल्यापैकी कोणी पहारा देण्यातही काय अर्थ नाही, चंद्रवदन म्हणाला. घरी गेल्यानंतर मोहन आपल्या नोकराला पोलीस ठाण्याकडे पिटाळले. 20 मिनिटांनंतर पोलिसांची मोटार मोहनच्या दारात उभी राहिली. तुम्ही या भागात खून झाला असं कळवलं ते खरं काय? तरुण अधिकाऱ्यानं मोहनला विचारलं. हो, ते खरंय. तर मग तुम्ही आम्हाला ते प्रेत दाखवा. त्याशिवाय तुमच्यावरही कोणीतरी गोळी झाडली होती असं आम्हाला समजलंय. माझ्यावर नाही, याच्यावर, या चंद्रवदनवर. ते आमच्या घरी पाहुणे म्हणून आलेत. तुम्हाला जेव्हा हे प्रेत दिसलं तेव्हा चंद्रवदन तुमच्या सोबत होते काय? होय, खरं सांगायचं तर प्रेत त्यांनीच शोधून काढलं. ते त्या प्रेताला अडखळून जमिनीवर आपटणार होते, मोहननं उत्तर दिलं. तर मग चंद्रवदनालाही बरोबर घेतलं पाहिजे, तो अधिकारी विचार करत म्हणाला. पण मोहनराव, तुमच्या पत्नीसोबतही कोणीतरी असायला हवं. मोहनच्या लक्षात आलं नव्हतं. तो म्हणाला, होय चंद्रवदन, मी लीलाबरोबर राहतो. तू त्यांना त्या ठिकाणी घेऊन जाशील का? चंद्रवदन पोलीस अधिकाऱ्यांसोबत गेला. ते त्या घराजवळ मोटारीतून खाली उतरले तेव्हा तो अधिकाऱ्याला म्हणाला, प्रेत घराच्या पाठीमागे, तुम्ही पुढे व्हा आणि आम्हाला दाखवा. प्रेत पूर्वीच्याच ठिकाणी पडले होते. जर ते कपाळावरील छिद्र नसते तर तो माणूस झोपलाय असं कोणालाही वाटलं असतं. या घरात कोणी नाही वाटतं. ते बरेच महिने रिकामे. कोणातरी माणसानं ते विकत घेतलंय आणि दुरुस्त करून इतर कोणाला फायद्यात विकायचं असं मला सांगण्यात आलं. तुम्ही हे प्रेत पाहिलं तेव्हा मोहनराव तुमच्या सोबत होते. तुम्ही मला त्यावेळची हकीकत सांगा.
चंद्रवदनाने थोडक्यात आवश्यक ती माहिती सांगितली. तो म्हणाला, ही झोपडी आणि ते घर याच्या मधोमध कुठेतरी मोहनराव उभे होते आणि मी आत गेलो. त्यापूर्वी तिथल्या त्या तारा हलवण्यात आल्यामुळे कुतूहलाने मी त्या घराची तपासणी करण्याचं ठरवलं होतं. मी सरळ याच रस्त्याने गेलो आणि दार उघडलं. चंद्रवदनाने बोलतच त्या अधिकाऱ्याबरोबर घरात प्रवेश केला होता. तो म्हणाला, मी या ठिकाणी उभा होतो आणि मला ते उजवीकडचे पहिले दार हलताना दिसले, म्हणून मी टॉर्च विझवून त्वरेने बाजूला झालो आणि त्याचवेळी पिस्तुलाची गोळी या दारावरच्या लाकडात घुसली. चंद्रवदन, तुम्ही एकदम सुदैवी आहात, नाहीतर मला एकाऐवजी दोन प्रेतांची तपासणी करावी लागली असती. फारच थोडे लोक अशी जलद हालचाल करू शकतात. चंद्रवदन हसला. त्या अधिकाऱ्याला आपण काळापहाडसोबत बोलत आहोत हे जर माहिती असतं तर त्यानं इतकी प्रशंसा खचितच केली नसती. चंद्रवदन, मी तुमचा आभारी आहे, तो अधिकारी म्हणाला. आता तुम्हाला इथून परत जायला हरकत नाही. माझा ड्रायव्हर तुम्हाला घरापर्यंत मोटारीने नेईल. तुम्ही इथे किती दिवस राहणार आहात? उद्याचाच दिवस, चंद्रवदन म्हणाला. परवा सकाळी मी मुंबईला जाणार आहे. मग मला तुमचा पत्ता देऊन ठेवा. तुम्हाला बहुतेक कोरोनर चौकशीसाठी येथे परत यावं लागेल. चंद्रवदननं आपला पत्ता लिहून दिल्यानंतर इन्स्पेक्टरांनी ड्रायव्हरला हाक मारली आणि चंद्रवदनला मोहनच्या घरी सोडायला सांगितलं. पण त्याच वेळी प्रेताजवळची जमीन तपासणाऱ्या शिपायानं इन्स्पेक्टरना हाक मारली. साहेब, जरा इथे या, शिपाई म्हणाला आणि इन्स्पेक्टर त्वरेनं त्या ठिकाणी गेले. काहीतरी महत्वाचा शोध लागला असावा असं हेरून चंद्रवदन मोटर ड्रायव्हरकडे दुर्लक्ष करून तिथेच उभा राहिला. शिपायानं दिलेली काहीतरी छोटी वस्तू इन्स्पेक्टर खिशात घालत होते हे दुरून चंद्रवदनाने बघितलं आणि नंतर तो मोटारीकडे गेला. त्यानंतर 12 वाजेपर्यंत चंद्रवदन आपल्या मित्राबरोबर आणि लीलाबरोबर बोलत बसला होता. लीलाला झोप आली म्हणून ती तिथून निघून गेली आणि दोघे मित्र शेवटची सिगरेट पेटवत होते तोच दारावर थाप पडली. बाहेर एक गृहस्थ उभे होते. मोहनने दार उघडल्यानंतर ते म्हणाले, माझं नाव महिपतराव, मी पोलीस खात्यात काम करतो. हे माझं कार्ड घ्या. बरीच रात्र झाली आहे मला माहित आहे, पण मी तुमचा फारसा वेळ घेणार नाही. महिपतराव आत आल्यानंतर मोहनरावानं त्यांनी आपल्या मित्राबरोबर त्यांची ओळख करून दिली. चंद्रवदनाने त्यांच्याकडे बघितलं. त्यांचं वय 50च्या आसपास असावे असं त्यानं तर्क केला. ते मध्यम उंचीचे, शरीराने धडधाकट आणि बुद्धिमान दिसत होते. त्यांचे डोळे अतिशय पाणीदार होते. मी एक दोन मुद्द्यांबाबत तुम्हाला भेटायला आलोय, महिपतराव बोलले. मी जवळपास असल्यामुळे इथल्या पोलिसांनी बोलवून घेतले. चंद्रवदन, तुम्ही त्या घरात गेलेल्या दोन तारा बघितल्या होत्या. तिथल्या टेबलवर दोन लहान वस्तू होत्या आणि त्यापैकी एक रेडिओ ट्रान्समीटर असावा असं आपल्या जबानीत म्हटलंय. त्याबद्दल तुम्ही अधिक काही माहिती देऊ शकाल का?
मला त्या माहितीत काही भर घालता येणार नाही. माझा मी तर्क सांगितला, चंद्रवदन म्हणाला. त्यापैकी दुसरी वस्तू रेझिस्टन्स नावाने ओळखली जाते. असे? ती दुसरी वस्तू तुमच्याजवळ आहे काय? महिपतरावांनी विचारलं. होय, ती आठवण म्हणून मी उघडली होती. तुम्हाला हवी असल्यास घ्या. महिपतरावांनी ती वस्तू प्रथम आपल्या खिशात घातली. नंतर ते म्हणाले, तुमच्यावर गोळीबार झाल्यानंतर लागलीच तुम्ही मोटरीचा आवाज ऐकला होता, हे खरं ना? हो, अगदी खरं आहे. तेथे जो प्रकार घडला त्यासंबंधी तुम्ही इतर कोणाला माहिती दिली होती का? ती गोष्ट अर्थातच माझ्या बायकोला माहीत झाली आहे. इतर कोणालाही मी सांगितली नाही, मोहन म्हणाला. ठीक आहे, तुम्ही यापुढे तो सर्व प्रकार विसरून जा. तो घडलाच नाही असं समजा. हे तुमचं बोलणं अगदी चमत्कारिक आहे, मोहन आश्चर्याने म्हणाला. तो खून झालाच नाही असं समजायचं? वर्तमानपत्र त्याकडे दुर्लक्ष करतील का? आणि तुम्ही करोनर चौकशी करणार नाहीत का? वर्तमानपत्रांना ती माहिती देण्यात येणार नाही आणि करोनर चौकशीही होणार नाही. आज संध्याकाळपासून जे काही घडलं ते तुम्ही अजिबात विसरलं पाहिजे. महिपतरावांनी त्यांना पुन्हा बजावलं आणि ते तिथून निघून गेले. हा मोठा चमत्कारच आहे, बुचकळ्यात पडलेला मोहन म्हणाला. चंद्रवदन त्याला देण्यात आलेल्या खोलीत बसून त्या रहस्याबद्दल विचार करत होता. त्यानं आपल्या घड्याळाकडे बघितलं. 1 वाजला होता. घरात शांतता होती. मोहन किंवा लीला जागी नसावी अशी पूर्ण खात्री झाल्यानंतर चंद्रवदनाने हालचाल करण्याचं ठरवलं. त्याला पुन्हा त्या घराकडे जायचं होतं. त्या घरात किंवा घराबाहेर आपल्याला काही महत्वाचं सुगावा लागेल अशी त्याची कल्पना होती. तो दार उघडून बाहेर निघाला. मुळीच पावलं न वाजवता जिना उतरला. पुढल्या दाराची कडी काढून तो घराबाहेर गेला. त्यावेळी त्याच्याजवळ वेषांतराचे सामान नसल्यामुळे तिथल्या एका फुलझाडांच्या ताटव्यातील ओली माती त्यानं आपल्या हाताला आणि तोंडाला लावली आणि तो पाठीमागल्या शेतातून त्या घराकडे जाऊ लागला. तो त्या घराच्या कुंपणाजवळ गेला आणि कानोसा घेण्यासाठी थांबला. पलीकडच्या बाजूला कोणत्याही प्रकारची हालचाल नाही अशी खात्री झाल्यानंतर तो कुंपणावरून अलगद उडी घेऊन त्या घराच्या अंगणात गेला. पण त्याबरोबर त्याला कसला तरी अस्पष्ट आवाज ऐकू येऊ लागला. कोणीतरी त्या घराच्या ओसाड बागेत होते आणि आपल्या हालचालीचा विशेष आवाज होणार नाही अशी खबरदारी बाळगत होते. चंद्रवदनला आनंद झाला. खुनी किंवा त्याचा साथीदार तेथे आला असावा आणि त्या माणसानं कसला तरी शोध चालवला असावा असं त्याला वाटलं. पावलांचा आवाज मुळीच होऊ न देता चंद्रवदन हळूहळू पुढे सरकला. काही अंतरावर गेल्यानंतर त्याला एका माणसाची आकृती दिसली. तो माणूस जमिनीवर बसून काहीतरी करत होता. काही वेळानं तो माणूस काय करत असावा हे चंद्रवदनच्या लक्षात आलं आणि त्याला हसू आलं. तो माणूस ससे पकडत होता. शंभू ढेरे यांना आतापर्यंत 6 ससे पकडले होते आणि अगदी कमीत कमी किंमत मिळाली तरी त्याने आतापर्यंत 12 रुपयाचे काम केले होते. आणखीन 1-2 ससे पकडण्याचा प्रयत्न केल्यानंतर तो बाजूच्या झाडीत जाऊन तेथे त्याने लावलेल्या जाळ्यात काही रानकोंबड्या अडकल्या आहेत का ते बघणार होता.
तो त्याचा उपजीविकेचा धंदा होता. शंभूचा भुताटकीवर विश्वास होता, त्यामुळे त्याच्या पाठीवर कोणाचा तरी हात टेकला जाताच तो घाबरला. नंतर जेव्हा त्यानं धीर करून मागे बघितलं तेव्हा भूताचा चिखलाने बरबटलेला चेहरा पाहून त्याच्या अंगाला दरदरून घाम फुटला. त्यानं एक किंकाळी फोडली आणि तो जो पळाला तो 1 मैल अंतरावर जाऊन थांबला. त्यानंतर कित्येक महिने शंभू ढेरेला चोरून ससे पकडण्याची हिंमत झाली नाही. चंद्रवदन जेव्हा बिछाण्यावर पडला तेव्हा 3 वाजले होते. त्याची ती फेरी फुकट गेली होती. त्याला त्या घरात किंवा बाहेर काहीच सापडले नव्हते. जर तेथे काही असलेच तर ते पोलिसांनी नेले होते. 2 दिवस विश्रांती घेण्यासाठी तो या खोपोलीला आला होता, पण पहिल्याच रात्री तिथे विलक्षण घटना घडल्या होत्या. दुसरा दिवस रविवारचा होता. त्या दिवशी विशेष असं काहीच घडलं नाही. गावातल्या कोणाही माणसाला आदल्या रात्रीच्या प्रकाराबद्दल कल्पना नव्हती. ज्या नोकराला मोहननं पोलीस ठाण्यावर पाठवले होते त्याच्याजवळ त्यानं चिठ्ठी लिहून दिली असल्यामुळे त्या अडाणी माणसालाही त्याबद्दल काही माहिती नव्हती. सोमवारी सकाळी चहापानानंतर मोहन मोटारीनं कर्जत येथे गेला. तेथे तो मुंबईला जाणारी गाडी पकडत असे. चंद्रवदनने आपले सामान बांधले आणि 10 वाजता तो मोटारीनं मुंबईला निघाला. बाबाजीनं जेवण तयार ठेवले होते. चंद्रवदन जेवला आणि नंतर त्याच्या मनात त्या खोपोली येथील रहस्यमय प्रकरणाबद्दलचे विचार घोळू लागले. महिपतरावांनी या प्रकरणात भाग न घेण्याबद्दल त्याला सूचना दिली होती. चंद्रवदनाने आपल्या लेखणीच्या जोरावर खूप पैसे मिळवले होते आणि त्यामुळे त्याला पूर्वीप्रमाणे काळा पहाड बनण्याची आवश्यकता नव्हती. आता तो अगदी बेचैन झाला तरच केवळ मनाच्या समाधानासाठी तो एखाद्या साहसाला प्रवृत्त होत असे आणि आता तो तसाच बेचैन झाला होता. खोपोली येथील तो रहस्यमय प्रकार बघायला मिळताच त्याची मूळची साहसी वृत्ती जागृत होऊन त्याला त्या प्रकरणाकडे आता खेचू लागली होती आणि त्यानं संध्याकाळी जी मोटर पाहिली होती तीच एक त्या प्रकाराचा खरा दुवा होती. त्याच्यावर गोळी झाडणारा माणूस त्याच मोटारीतून फरारी झाला होता, यात त्याला शंका नव्हती. त्या मोटारीचा नंबर त्यानं बघितला होता. नंबर XU 3787 असा होता. त्या नंबरवरून ती मोटर कोणाची आहे हे त्याला RTO कडून समजले असते, पण ती चौकशी करताना त्याचे स्वतःचे नाव उघड झाले असते, म्हणून दुसऱ्या कोणत्या तरी मार्गानं त्या मोटारीची माहिती त्याला मिळवायची होती. ती मोटार बेंटले जातीची होती आणि अगदी नवीन होती. त्यानं ती मोटार विकणारा एजंट गाठण्याचं ठरवलं आणि तो लागलीच बाहेर पडला. तो एजंट त्याचा मित्र होता. आपल्याला एक नवीन मोटर घ्यायची आहे असं चंद्रवदननं त्याला सांगितलं.
तुम्हाला जर नवीन मोटर घ्यायची आहे तर तू आमच्या कंपनीतील घे. आमचं नवीन मॉडेल तुला आवडण्यासारखं आहे. मी अलीकडे तुमच्या कंपनीची नवीन मोटर बघितली होती, ती मला आवडली होती. तिचा नंबर XU 3787 असा होता. ती तुला आवडण्यासारखीच आहे, त्याचा मित्र म्हणाला. आम्ही ती पनवेल येथे राहणाऱ्या मेजर बाजीरावांना विकली आहे. त्या गाडीचा सौदा माझ्यातर्फेच झाला होता. चंद्रवदन, तू तसलीच मोटर घे. आपण त्याबद्दल लवकरच निर्णय घेऊ असं आश्वासन देऊन चंद्रवदनने आपल्या मित्राचा निरोप घेतला. वेळ फुकट घालवण्यात काही फायदा नाही, त्यामुळे कॅप्टन बाजीरावांना ताबडतोब भेटण्याचं चंद्रवदनाने ठरवलं आणि त्यानं आपली मोटार पुण्याकडे जाणाऱ्या रस्त्याकडे वळवली. मेजर बाजीरावांचं घर खाडीच्या काठावर असून जुन्या पद्धतीचं होतं. त्या घराभोवती असलेल्या बागेची चांगली व्यवस्था ठेवण्यात आली होती. तेथे निदान दोन तरी माळी काम करत असावे आणि मेजर बाजीराव चांगला श्रीमंत असावा असा तर्क चंद्रवदनाने केला. त्यानं पुढल्या दारावरील घंटीचं बटन दाबलं. थोड्याच वेळात एका नोकरानं ते उघडलं. मेजर साहेब आहेत का घरात? आहेत, पण आपलं नाव? मी जयराम शिलेदार. साहेब, आपण जरा थांबा, नोकर म्हणाला आणि त्यानं त्याला तिथल्या बैठकीच्या खोलीत बसायला सांगितलं. नोकर घरात गेला, पण लागलीच परत येऊन त्यानं चंद्रवदनाला आपल्या मागून यायला सांगितलं. नोकरानं त्याला तिथल्या दिवाणखान्यात नेऊन बसवलं. दिवाणखाना अतिशय चांगल्या प्रकारे सजवलेला होता. तिथल्या जमिनीवर एक मौल्यवान गालिचा पसरलेला होता. चंद्रवदनाने प्रवेश करताच तेथे खिडकीजवळ उभा असलेला एक गृहस्थ मागे वळला आणि त्याबरोबर आपण शनिवारी सकाळी ज्याला मोटारीत बसताना पाहिले होते तोच हा इसम हे चंद्रवदनाने ओळखलं. आपण शिलेदार? पण निदान यावेळी तरी. मेजर साहेब, क्षमा करा, आपली पूर्वी कधी भेट झाली नव्हती, चंद्रवदन म्हणाला. बाजीराव शरीरानं चांगले धडधकट होते. वर्णानं ते काळे सावळे होते, पण चेहरा त्यांचा रेखीव आणि भारदस्त होता. त्यांचे डोळे मात्र चंद्रवदनाकडे संशयाने बघत होते. मग तुम्ही कशाला आलात? त्यांनी विचारलं. माझ्या एका मित्रानं सांगितलं की तुम्ही आपली कार विकणार आहात. कोणती? तुमची बेंटले. मेजर साहेबांनी आपल्या पाहुण्याचं आपादमस्तक निरीक्षण केलं आणि विचारलं, तुम्ही माझीच कार घ्यायला इतके उत्सुक आहात? मला तुमचीच मोटर हवी असं नाही, पण तुमच्याकडे आहे तशा प्रकारची कार हवी आहे. कंपनीजवळ सध्या नवीन मॉडेल शिल्लक नाही, त्यामुळे मी त्यांच्याकडून त्यांच्या 4-5 गिरायकांची नावं मिळवली. त्यापैकी जर एखादी आपली मोटर विकायला तयार असला तर ती मला हवी आहे, म्हणून मी चौकशी चालवली आहे. तुम्हाला जर तुमची मोटर विकायची नसेल तर मी जातो. त्रास दिल्याबद्दल क्षमा करा. मला माझी मोटर सध्या तरी विकायची नाही, बाजीराव म्हणाले. तुम्ही येथे आला आहात तर ती तुम्हाला मी दाखवतो, पण बसा, आपण बाहेर जाण्यापूर्वी काहीतरी घेऊया.
मेजर साहेबांनी तिथल्या एका कपाटातील सरबताची बाटली काढली आणि त्यातील सरबत चंद्रवदनला दिले. आता ते त्याच्याबरोबर मनमोकळेपणे बोलत होते. सरबत घेतल्यानंतर त्यांनी त्याला गॅरेजमध्ये नेलं. तेथे दोन कार होत्या, एक बेंटले आणि दुसरी सलून जातीची होती. चंद्रवदनाने ती बेंटले कार सर्व प्रकारे तपासून बघितली. त्यानंतर मेजर बाजीरावांनी त्याला पुन्हा आपल्याबरोबर घरात नेले. या खेपेला ते त्याला आपल्या पहिल्या मजल्यावरील दिवाणखान्यात घेऊन गेले. मी येथे राहतो खरा, पण मला हवे तितके नोकर मिळत नाहीत, बाजीरावांनी तक्रार केली. माझ्याकडे एक जोडपे आहे आणि दिवसा मजुरीवर काम करणारी एक मोलकरीण आहे. बाजीरावांची ती खास बैठकीची खोली तिथल्या इतर खोल्यांच्या मानाने लहान होती आणि तेथे त्यांचे ग्रंथसंग्रहालयही होते. त्या मानानं घर बरंच मोठं आहे, पण कित्येक वर्षांपूर्वी माझी पत्नी वारली. तेव्हापासून मोजक्या जागेचाच मी उपयोग करतो. माझ्याकडे कामाला जे जोडपे आहे ते वरच्या मजल्यावरील एका खोलीत झोपते. बाकीच्या खोल्या रिकाम्या आहेत. त्यानंतर त्यांच्या बऱ्याच गप्पा गोष्टी झाल्या. चंद्रवदन त्या खोलीचे निरीक्षण करत होता. शेवटी तो त्यांचा निरोप घेण्यासाठी उठला आणि म्हणाला, मेजर साहेब, तुमची ओळख झाली याबद्दल मला आनंद होतो, पण तुम्ही आपली मोटर विकायला तयार नाहीत याबद्दल मला खेद होतो आहे. बाजीराव हसून म्हणाले, एकतर माझं दिवाळं निघालं पाहिजे किंवा मी मेलो तरी पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला माझी मोटर मिळायची नाही. त्यापैकी काही घडावी अशी तुमची इच्छा तर नाही ना? पण शिलेदार, तुमचा स्वभाव मला आवडला. पुन्हा जर तुम्ही कधी या भागात आला तर जरूर माझ्या घराला भेट द्या. त्यानंतर हसून चंद्रवदनला त्यांनी निरोप दिला. त्या मध्यरात्री काळापहाड नवी भरारी मारण्यास सज्ज झाला होता. त्यानं पायापासून डोक्यापर्यंत काळा पेहराव केला होता. त्याच्या कमरेत त्याच्या हत्यारांचा पट्टा होता. तो आपल्या घरात बाहेर पडून एका गॅरेजकडे चालला होता. त्याची एक कार त्याच्या खालच्या गॅरेजमध्ये उभी होती, पण तो सहसा इतरांचं लक्ष वेधेल या भीतीने त्याचा उपयोग करत नसे. ती मोटर खास चंद्रवदनासाठी होती. काळा पहाडची मोटर दुसऱ्या गॅरेजमध्ये होती. काळा पहाडनं ती वेगवान कार गॅरेज बाहेर काढली आणि तो पनवेल येथे निघाला. मेजर बाजीरावांचा त्या खोपोली येथील प्रकरणाशी संबंध असला पाहिजे असे स्पष्ट होते आणि त्यासंबंधीचा पुरावा शोधण्यासाठी तो बाहेर पडला होता. पनवेलला पोहोचल्यानंतर आपली कार कुठे दडवायची हे त्यानं पूर्वी ठरवलं होतं. मोटारीची व्यवस्था झाल्यानंतर तो कुंपणाजवळच्या एका झाडावर चढला आणि त्या झाडावरून त्यानं बाजीरावांच्या आवारात उडी घेतली. नंतर आवाज न करता तो तळमजल्यावरील एका खिडकीजवळ गेला. त्या खिडकीची काच त्यानं कापून आतली कडी उघडली आणि खिडकी वाटे आत प्रवेश केला. मुळीच पावले न वाजवता तो वरच्या मजल्यावर गेला आणि जिन्याजवळ स्तब्ध उभा राहिला. त्याच्या उजव्या हाताला कोणाच्या तरी श्वासोश्वासाचा आवाज येत होता. नंतर डाव्या बाजूलाही कोणीतरी झोपलंय अशी त्याची खात्री झाली. बाजीरावांकडे कोणीतरी पाहुणा आला होता. शनिवारी संध्याकाळी खोपोली येथे जो त्यांच्याबरोबर होता तोच तर हा पाहुणा नसेल ना?
त्यानंतर तो तिथल्या खास बैठकीच्या खोलीत गेला. त्या खोलीचं दार त्यानं क्षणार्धात उघडलं. नंतर आत जाऊन त्यानं दार हळूच बंद केलं आणि त्या दाराला एक खुर्ची टेकून ठेवली. तेथे गेल्यानंतर काय शोधायचं हे त्यानं आधीच ठरवलं होतं. म्हणून तेथल्या जुन्या पद्धतीच्या तिजोरीकडे न वळता तेथल्या टेबलाचे खण शोधायला त्यानं सुरुवात केली. त्या खणात अनेक पत्र होती, पण ती कशीतरी अव्यवस्थितपणे कोंबण्यात आली होती. ती सर्व पत्र व्यवस्थित तपासण्यास बराच वेळ लागला असता. त्याच्या घड्याळात आता 4 वाजले होते. पहाटेची वेळ होती. झोपलेलं पनवेल आता हळूहळू जागं व्हायला सुरुवात होणार होती. त्यानं टेबलाचे खण व्यवस्थित बंद केले आणि 1-2 मिनिटातच तेथली तिजोरी त्याने उघडली. त्या तिजोरीत काही दागिने होते, कामाचे कागद होते, काही कर्ज रोखे होते, पण इतर कोणत्याही गुप्त संस्थेशी बाजीरावांचा संबंध प्रस्थापित होईल असा काही पुरावा नव्हता. त्यानं निरुत्साहाने ती तिजोरी बंद केली. तसेच हात हलवीत जाणं त्याच्या जीवावर आलं होतं. दुसरा इलाज नव्हता. तो तेथून जायला निघाला तेव्हा कोपऱ्यातील विजेच्या शेगडीजवळ त्याला एक जळक्या कागदाचा तुकडा दिसला. त्यानं खाली वाकून बघितलं. त्या कागदावर त्या दिवसाचीच म्हणजे सोमवारची तारीख होती आणि त्याच वेळी तिथल्या फोनची घंटी वाजू लागली.